हे तिकडे डायरेक्ट बाहेर नका टाकू. आता मस्त थोडा वातावरण क्लिअर झालाय, पाऊस येतोय पण सगळं तिकडचं दृश्य सगळं दिसतंय, वातावरण निसर्ग दिसतोय, हे बघू शकता तुम्ही. मगाशी थोडं ब्लर होतं, धुका होतं, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नव्हतं, पण आता आपण आलो आहे बिर्याणी नेण्यासाठी अफजानभाईंच्या हॉटेलमध्ये. अफजाल अफजाल मांडलेकर जो न्यूलीच आता ओपन झालं इथे बागमांडलामध्ये फेरीबोट सेवा आहे त्याच्या बाजूलाच आहे, तर तिथेच आपण आलोय बिर्याणी नेण्यासाठी. हे बघा, तुम्ही पण इकडे कधी आलात तर नक्की या, मस्त छान अशी बिर्याणी वगैरे सगळं तुम्हाला जो मेन्यू हवा आहे तो बनवून मिळेल इकडे. तर कधी आलात तर नक्की व्हिजिट करा, चांगल्या पद्धतीचं फूड इथे मिळतो. हे बघा, आणि विशेष म्हणजे पाठीमागे तुम्ही माझ्या बघू शकता इकडे seaview पण आहे, म्हणजे समुद्राच्याच बाजूला आहे. हे बघा, तर चला निघूया आपण आता. नमस्कार मित्रांनो, कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
स्वागत करतो.
मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आहे गटारी, गटारी अमावस्या. तर सर्व आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना गटारी अमावस्येच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज आपण गटारी निमित्त जातोय मोहितेवाडीला. seaview रिसॉर्ट जो आहे आपला कुदरुते साहेब आहेत त्यांचा ते रिसॉर्ट रिसॉर्ट आहे, तिथे आपण जातोय. हे बघा माझ्या मागे सगळे आहेत, संदीपदा आहे, जितू आहे, दादा आहे, इथे सचिनदा आहेत, मिथुनदा आहे. आणि हा बघा इथे आपण आता उभे आहोत केळेवाडी फाट्यावरती. जर तुम्ही बागमांडला मार्गे येत असाल तर इथून केळेवाडीला जो फाटा गेलाय तो सरळ गेला तिकडे seaview रिसॉर्टला. आणि हा बघा इथून जर कोलमांडला मार्गे येतात तर तिथून पण जवळ आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आपण जातोय, ब खूप लोक गेले त्याच्या अगोदर देखील, आपल्याला जायला थोडा वेळ गेलाय, वेळ झालाय. मे महिन्यात जाण्याचा प्लॅनिंग होता पण आपल्याला जायला मिळालं नाही. आपण जाऊया आता इथे, बघूया नक्की रिसॉर्ट कसा आहे तर. तर चला जाऊया. हे बघा बिर्याणीचा टोप कसा उलटा गाडीवर बसून घेऊन चाललेत. चला हे बघा, हे आहे seaview रिसॉर्ट ॲग्रो रिसॉर्टचं हे बॅनर आपण बघू शकता. इथून आता आपण निघतोय जाण्यासाठी. हे बघा एक एक करून बाईक निघतायत. चला आपण पण जाऊया इथून.
वा,
हे बघा कसे एका मागोमाग एक जात आहेत सगळे. पुढे पुढच्या बाईकवरती दादा उलटा बसलाय, कारण त्याच्याकडे बिर्याणीचा जो आपण टोप घेतलाय तर तो त्याच्याकडेच आहे. बिर्याणी आणायचं कारण हेच झालं की आपलं प्लॅनिंग होतं इकडेच. आपलं पहिलं प्लॅनिंग असं ठरलं होतं की वरच्या गवण्यामध्येच आपण जो मागच्या वेळेला जो डॅमचा व्हिडिओ केला होता तर तसाच तिकडे एकदा डॅमवरती जाऊन तिथेच कासवामध्ये आपण जेवण करणार होतो आणि तिथेच एन्जॉय करणार होतो. पण नंतर काय झालं, रात्री पाऊस होता तर प्लॅनिंग थोडं चेंज झालंय, कारण जेवण करायचं झालं तर मग बाहेर करताना थोडं प्रॉब्लेम होईल म्हणून आपण थेट आपण इथे चाललोय मोहितेवाडीमध्ये, जे seaview agro resort आहे तिकडे चाललोय. तर तिकडे काय जेवणासाठी आपण काय तिकडे त्यांना ऑर्डर केलं ना, आपण बाहेरूनच बिर्याणी आणते. म्हणजेच बागमांडल्यामध्ये आपण जे अदनान अफजान मांडलेकर आहेत त्यांच्या रिसॉर्टमधून हॉटेलमधून जे नुकतंच चालू झालंय निसर्ग ढाबा म्हणून, तर तिथूनच आपण बिर्याणी घेतली आणि ते आता आपण घेऊन चाललोय. आपण तिकडेच ती बिर्याणी खाणार आहोत, तिकडेच त्या रिसॉर्टमध्ये म्हणजे तिथे स्विमिंग पूल आहे तर तिथे खूप एन्जॉय करणार आहोत. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चांगल्या पद्धतीचं रिसॉर्ट आहे, कारण खूप जणांकडून ऐकायला देखील मिळालं आणि आपण खूप फोटो देखील पाहिले त्याचे. तर आपण आता जातोय तिकडे, तर चला जाऊया. आलोय आता इथे केळवाडीच्याच रोडला आहोत आणि इथे आल्यानंतर हे बघा हा नजारा बघा, किती सुंदर असं वातावरण, निसर्ग.
कोलवणला.
आणि तो बघा तो तिकडे जो गाव दिसतोय ना तुम्हाला, तो आहे आपला कोलमांडला. ते बघू शकता, मी झूम करून थोडं दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा आहे कोलमांडला. किती निसर्गरम्य असं वातावरण आहे आज आणि पाऊस नसल्यामुळे खूप मस्त असं वातावरण झालंय. हे बघू शकता इथे सगळे दोन्ही साईडचा म्हणजे shrivardhan साईडचा देखील भाग दिसतोय काही फार काही प्रमाणात. तर चला आपण पुढे आता जाऊया.
हा हा खालचा बघ.
हा बघा हा बघा हा बघा व्ह्यू बघा व्ह्यू बघा ते खाली. तर मित्रांनो आपण बघा हे चार बाईक घेऊन आलो, ह्या चार बाईक घेऊन आलो आणि हा दादा उलटा बसलाय, याच्याजवळ बिर्याणीचा आपला टोप आहे. इथे seaview agro resort ला आपल्याला यायचंच होतं पण वेळ मिळत नव्हता, त्याच्यामुळे आपण इकडे आलो नव्हतो. तर आज आलोय आपण आणि इथूनच आपण बागमांडल्यामधून अफजान मांडलेकर आहेत त्यांच्याच जे न्यूली ओपन झालं आताच निसर्ग ढाबा म्हणून, तिथून रेडीमध्ये बिर्याणी घेऊन आलो. ते आता आपण इथे खाणार आहोत आणि इथेच एन्जॉय एन्जॉय करणार आहोत. हे माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हरिहरेश्वरचा जो काही भाग आहे तो दिसतो इकडे, समुद्र देखील आहे. आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, पुढे खूप एन्जॉय करणार आहोत इकडे आणि बघण्यासारखं खूप काही आहे. बघा आपण याचे फोटो देखील पाहिलेत. आपल्याला यायला थोडा वेळ झाला. काय म्हणते जन्नत, ही जन्नत इकडे कोकणातली जन्नत.
कोकणाची जन्नत.
बघा संदीपदा काय बोलते, कोकणातली जन्नत. संदीपदा जाऊन आलाय आणि गावठी काजूची बाग देखील आहे, त्याच्यामधून आपल्याला आता प्रवास करायचा. तर चला जाऊया आपण.
या माझ्या दोन्ही साईडला आहे ना काजूची झाडं आहेत. मस्त असं बनवलं इकडे, कारण seaview agro resort असं नाव दिलंय. आपण बघू शकता, अर्थपूर्ण नाव असं दिलंय या रिसॉर्टला. हा बघा समोर दिसतोय ना तोच आहे resort, sea view agro resort. इथेच आपण आता जाणार आहोत आणि दोन मिनिटाच्याच अंतरावरती आहोत. काही क्षणामध्ये आपण पोहोचणार आहोत. हा बघा अथंग पसरलेला समुद्र किनारा, हे बघा. आणि ही आपली इकडे फलटण, हे काही टुरिस्ट देखील आले तिकडे. हे बघा किती मस्त असं वातावरण. आपण आलो इकडे आणि आपण बघू शकता इकडे कसे रूम वगैरे आहेत इकडे. आपण दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत नंतर. तर चला आता आपण ही बिर्याणी आणि आपण आता तिथे खाऊन घेऊया. वाजले तर बारा, लवकरच खाऊन घ्यायचं आहे आणि मग पुढे एन्जॉय करायचं आहे. आपण जी बिर्याणी आणली ना त्याची इथे आता खातोय आपण आणि मग नंतर मग जाणार आहोत तिकडे स्विमिंग पूलमध्ये. मी पुढे व्हिडिओ दाखवणार, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण खूप काही बघण्यासारखं आहे. मला हा व्हिडिओ एवढा मोठा होईल ना की विचार करू नका, कारण खूप म्हणजे खूपच दाखवण्यासारखं आहे इथे. तर बघा, हे बघा आता जेवण सचिनदा वाढतंय इथे. बिर्याणी आपण आणली ती, हे बघा बिर्याणी बघा, चांगली बिर्याणी दिसते आणि टेस्टी असेल असं आशा करूया. खाल्ल्यानंतर आपण सांगू की कशी आहे बिर्याणी. हे बघा सचिनदा वाढतायत एक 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 करून सगळ्यांना.
ते कधी पण वारपीच असतात ते.
सचिनदाना वारपीस ठेवलेले आहे.
खास.
खास ते वारपीच आहेत आमचे सचिन भाऊ.
आणि आता सचिनदांचं झालंय बिर्याणी वाढून आणि आता आपण पण बसूया जेवायला.
मनसूर आहे.
हे बघा इथे खायला सुरुवात केली आहे. कशी आहे रे बिर्याणी?
मस्त एक नंबर.
एक नंबर.
हा बघा मस्त आहे बिर्याणी, त्यांनी टेस्ट केले. आता मी पण जातोय खायला. तर आपण थोड्या वेळासाठी व्हिडिओ थांबवूया इथे, पण तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, कारण याच्या पुढे देखील बघण्यासारखं खूप आहे.
पाहिजे काय?
व्हिडिओ स्किप करू नका. या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन समोर बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या ज्या पुढे येणाऱ्या व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला जाऊया या जेवायला. हे व्हिडिओ झाले. हा पाणी हे बघा अशा पद्धतीच्या रूम्स आहेत इकडे. आपण आतमध्ये देखील जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करूया इकडे.
हे बघा, ही अशा पद्धतीने रूम्स देखील आहेत अवेलेबल. ए सी हवे असेल तर A C, non A C, single bed, double bed. हे बघा, एक एक करून आपण सगळं काय दाखवण्याचा प्रयत्न करूया. आणि त्याच्या बाजूलाच हे बघा कशा मस्त अशा झाडं देखील लावलेत, शोभेची झाडं आहेत. इकडे काही झाडं आहेत, हे बघू शकता तुम्ही, काही फुल झाडं देखील आहेत. बघा, सगळ्या त्याच पद्धतीने रूम आहे, सगळ्या त्याच पद्धतीच्या आहेत आणि आतमध्ये देखील तसंच आहे जे आपण अगोदर बघितलं त्या पद्धतीने. ही बघा, ही थोडी कोणती झाडं आहेत नो आयडिया, पण ही झाडं बघा किती छान वाटतात. इथे दुर्वा वगैरे लावलाय आणि हा बघा समोर व्ह्यू, हे बघा. पण इकडे जो डॅमचा आहे प्लॅन तो कॅन्सल करून हा ही जागा seaview agro resort निवडण्याचं एकमेव कारण म्हणजे हा बघू शकता माझ्या मागे नजारा, हा बघा निळाशार अथांग पसरला समुद्र किनारा. आणि आपण आता ज्या ठिकाणी आहोत तिथून पूर्ण हा समुद्राचा भाग, जो हरिहरेश्वर पट्टा आहे किंवा मग त्याच्या पलीकडे देखील सगळा भाग दिसतोय, तुम्ही बघू शकता दृश्यांच्या माध्यमातून. आणि इकडे या आता आपण मागच्या बाजूला आहोत, ज्या रूम्स कॉटेज आहेत त्याच्या मागच्या बाजूला उभे आहोत आणि बघू शकता हा इकडची बाजू देखील. इथे याचं ओपनिंग माननीय खासदार, रायगड जिल्ह्याचे खासदार सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते झालं होतं. ह्याच वर्षी काहीतरी झालंय त्याचं ओपनिंग. तर इथे मे महिन्याभरामध्ये ना खूप इथले स्थानिक देखील आणि बाहेरचे पर्यटक देखील खूप मोठ्या प्रमाणात येतात. तर इथे यायचं असेल तर तुम्हाला दोन दिवस अगोदरच बुकिंग करावी लागते. तुम्ही कॉन्टॅक्ट करा इथले जे ओनर आहेत म्हणजेच कमिशनर कुद्रुते, मी त्यांचा नंबर वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि जर यायचं असेल तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही इथे या. ॲक्च्युली इथे आम्ही आलो आणि त्यावेळेला काही पर्यटक देखील होते. आता गेलेत ते आणि दुसरे पर्यटक आलेत आणि त्यांचं अचानक बुकिंग झालंय आणि आम्ही आलो तर आपण स्थानिक आहोत, आपण स्थानिक आहोत आणि हे जे ओनर आहेत ते होता, त्यांना सहकार्य करूया आपण. पण त्यांच्यासाठी एक तास थांबलोय, वेटिंगमध्ये आहोत. आणि जे आपल्या नंतर जे पर्यटक आले त्यांना आपण चान्स दिलाय तिथे. आपण आता वेटिंगमध्ये आहोत. हे बघा इथे आपल्यासोबत आलेले सगळे आपले चांडाळ चौकी इकडे बसले इथे. आणि हा बघू शकता माझ्या मागे चांगला पसरला समुद्र किनारा, निळा समुद्र किनारा आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. हे बघा इकडे, इथे तुम्ही बघता ना, हे आहे गडपवाडी गाव. मी तुम्हाला झूम करून दाखवत होते थोडं, आणखी तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, हे आहे गडपवाडी गाव. आणि इकडे इथे खड्ड्यामध्ये गेल्यानंतर इकडे मोहितेवाडी गाव. आता आपल्याला बोलावलंय, ते जे गेस्ट होते ते गेले. आपण आता जातोय स्विमिंग पूल मध्ये, मजा करूया. हे बघा निघालोय आपण.
ते संदीप आपण थर लावायचा संदीपला खाली ठेवायची.
हा संदीप दाला थंडी लागते वाटते.
मग ते हा नाही बोलतो.
चाय चहा चहा आले. काय झालं मगाशी आलो ना, थोडं पावसाचं वातावरण होतं, वातावरण थंड वातावरण होतं, त्याच्यामुळे आपण आता चहा मागवलाय. आणि आता चहा घेतल्यानंतर आपण जाणार आहोत स्विमिंग पूल मध्ये. घे, तुझीच असेल, या चहा घ्यायला. तर चला आपण आता आलोय फायनली इथे रिसॉर्ट रिसॉर्टमध्ये, स्विमिंग पूल मध्ये. एक मिनिट, हे बघा, हा बघा नजारा. हे बघा, हा बघा नजारा, सुंदर असा व्ह्यू निसर्गाच्या सानिध्यात हे स्विमिंग पूल बनवलंय. आपण बघू शकता समोर समुद्र किनारा, समुद्र बघू शकता. हे बघा, याच्यासाठीच आपण इथे आलो, कारण हा स्विमिंग म्हणजे पोहताना निसर्गाचा सहवास घेण्यासाठी आपण इथे आलोय आणि निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलो इथे. हे बघा agroresort. हे बघा संदीप दा गेला पहिलाच, मस्त.
हा हे बघा, हे बघा, एक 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 करून चाललेत. हा काढतो ना फोटो. अरे वा, काय दृश्य आहे जबरदस्त. सचिनदा काय येत नाही, सचिनदा बसलेत बाहेर. आपण जाऊया. हे बघा इथे सगळे आता पोहण्याचा आनंद घेत आहे तिकडे. आपण पण जाऊया. तोपर्यंत थोडासा हे दाखवण्याचा प्रयत्न करूया. आंघोळ करताय तिथे आतमध्ये, मस्त मजा घेत आहेत. आपण पण उतरणार आहोत. हे बघा पाठीमागे बघा कसला व्ह्यू आहे. असा व्ह्यू आपण अजूनपर्यंत पाहिला नव्हता. इथे आल्यानंतर हे बघा. या वाव, पाऊस चालू चालू झालाय म्हणून थोडासा तिकडे ब्लर दिसतोय, धुका धुका झालाय. तरी पण तुम्हाला मी थोडासा झूम करून दाखवतो समुद्र किनारा. हे बघा, हा बघा.
परत उडी.
हा दोघांना खाली ठेवूया.
जाम गार आहे रे.
मी खालती आहे, मी
ए थर लावतोय, अरे थर लावतोय.
तू आधी. हा
ये लवकर.
काय या भाई, हे बाहेर काय चाल
हे हलायचा नाही अजिबात. त्याला चढ वरती.
बारक्या चढव रे.
हे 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 वर चढला ना का नाचायचा.
वरती वरती. हा तुम्हाला काय राव?
हे आम्हाला चालू
हा हलतो.
ये या. चढवा झाले.
ए बारके इकडे इकडे.
तो ब्लॅक वाला कोण आहे? ना?
हे चढ अजून जा. हा, बाबा. ए, बाबा. हे आरामात. लावतोय कोण लावतोय?
हा हा घे रे,
हे जा वरती जा ये. हे वरती जा. काय रे, बाहेर जा.
जा रे.
हे वरचा बाहेर जा ना पडलं तर.
ए बिटू चला, बिटू चला, चला चला चला.
अरे कोण जा?
अरे आज छुट्टी आहे रे.
ए, येडा उडी लागतो.